आता इथून पुढं ज्या जातीचा माणूस बोलल त्याला ओबीसीचा नेता नाही म्हणायचा. इथून पुढं हे ध्यानात घ्यायचं, घडवून जाणाऱ्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या माणसाने ओबीसीचा नेता बोलला की काय करताय चाभऱ्यापणा, हे आता आपल्या डोक्यात आलंय. आमच्या ओबीसीवर अन्याय होतो. मग आपण सगळ्या ओबीसीला बोलत होत नाही, ओबीसीवर अन्याय नाही. याची लाभार्थी थोडी जात आणि यो दोन धरून मागायला लागायचं, ओबीसी पुढे बोलायचं नाही. समजा उदाहरणार्थ इथून पुढं, आता इथून पुढं लक्षात ठेवा, समजा आता थोडे माळी आणि थोड्या माळ्याचा नेता छगन भुजबळ.
बाकीच्या नेत्यांनी काही केलं, बाकीच्या माळ्याने काही केलं का आपलं? उगाच उगाच सगळ्यांची विरुद्ध आपण छगन भुजबळ आणि त्याचे लाभार्थी माळी तेवढीच जात, बाकीचे माळी आपली. धनगराचा नेता आपल्या विरोधात बोलला, धनगराचा नेता आपल्या विरोधात बोलला, समजत आहे तुम्हाला मी काय बोलतोय? धनगराचा नेता आपल्या विरोधात बोलला, सगळ्या धनगराचा सन्मान नाही. ते थोडं ते दहा पाच त्याचे धनगराचे लाभार्थी आणि त्यो बाकीच्या धनगराला देणं घेणं नाही. त्यामुळे इथून पुढं जो जातीचा बोलल ना त्याला त्याच्या जातीत तोलायचं, आता ओबीसीत तोलायचं नाही. म्हणजे बाकीच्या ओबीसीचा बिचारे लवार, कुंभार, ढोवार, काजी असते, धोबी, परी, नावी, जेवढे जेवढे या लवकरच उगाच गवसाचे किडे लागणंच काम नाही. आणि सगळ्या ओबीसीचा फायदा दोन तीन घेते, ही एक लक्षात ठेवा. एक आता चौथा मुद्दा सांगतो. आपल्याला सात आठ दिवसापूर्वी विखे पाटील साहेबांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही दसऱ्याला आंदोलन डिक्लेअर करणार हैदराबादच्या गॅजेटसाठी आणि सातारा संस्थांसाठी. मी नारायणगडातल्या सगळ्या बांधवाच्या साक्षीनं सांगतो, काय रे?